आज आम्हाला बनवायची आहे ओली भेळ. तर ही आहे गावावरून आणलेली भेळ. तर या भेळीसाठी आपण कांदा, टोमॅटो, कोथिंबीर कापून घेऊयात. चिंचेचं कोळ जर नसेल तर लिंबू घातलं तरी चालतं. तर आपल्याकडे आहे चिंचेचा कोळ, तर आपण फक्त चिंचेचा कोळच घालूयात. तर पहिल्यांदा मिक्स करण्यासाठी पहिल्यांदाच एक मोठा बाऊल घेऊयात आणि जेवढी प्लेट ओली भेळ करायची आहे तशी अशी मुठभर, एक मुठभर भेळ घेतली की एक प्लेट किंवा एक छोटा बाऊल एकासाठी बस होते. तर आपण मोठ्या भांड्यामध्ये भेळ घेऊयात, सुकी भेळ. ही भेळ खूप छान आहे. त्याच्यामध्ये कुरमुरे, लाह्या, शेंगदाणे सर्व जिन्नस असल्यामुळे ती आणि त्याच्यामध्ये छान अशी पापडी देखील आहे, त्याच्यामुळे ती मस्त आहे चवीला. आणि ज्यावेळेस आपण टोमॅटो घालू तर हवं तर तुम्ही टोमॅटोवरती थोडंसं मीठ स्प्रिंकल करू शकता. ओली भेळ बऱ्याच प्रकारे केली जाते. संध्याकाळचा टी टाईम snacks म्हणून हा पदार्थ खूप छान आहे. ज्यावेळेस कैरीचा सीझन असतो त्यावेळेस याच्यामध्ये कच्ची कैरी घातली जाते. तुम्ही याच्यामध्ये मोड आलेले स्प्राऊट, मोड आलेले मूग, मटकी भेळ देखील केली जाते. चणे देखील घालू शकता तुम्ही थोडेसे बॉईल करून. तर आता आपण इथे टोमॅटो घेतलेत, तर टोमॅटो आपण बारीक कापून घेऊयात आणि चवीनुसार आपल्याला जेवढा टोमॅटो हवा आहे, जेवढा कांदा हवा आहे तेवढा घालायचा. आणि जर झणझणीत भेळ हवी असेल, आता ही गावावरून आणलेली भेळ आहे, मुळातच ती तिखटच असते, म्हणजे खूप नाही, नॉर्मल तिखट असते. पण तुम्हाला जर झणझणीत हवी असेल तर तुम्ही हिरवी मिरची बारीक कापून ती देखील घालू शकता. भरपूर कोथिंबीर घालायची आणि किती आंबट हवी तसं आंबटपणासाठी कच्ची कैरी असेल तर कच्ची कैरी, नाहीतर लिंबू. आणि आंबट गोड हवी असेल ओली भेळ तर चिंचेचा कोळ, चिंच आणि गुळाची चटणी करून किंवा मग गरम पाण्यामध्ये झटपट पाहिजे असेल तर गरम पाण्यामध्ये भिजत घालायचे, म्हणजे पटकन होते. नाहीतर मग वेळ असेल तर थंड पाण्यात भिजत घालून ठेवायची अर्धा तास भेळ बनवायच्या अगोदर. ते पाणी तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, जेवढी तुम्हाला आंबट गोड भेळ हवी आहे तेवढी. तर आपले टोमॅटो कापून झालेत. जेवढे बारीक कापायचे आहेत सर्व साहित्य शक्यतो बारीकच कापायचं. तर आपण आता इथे टोमॅटो कापून घेतलेत आणि कांदा देखील छान असा बारीक कापून घालूयात.
आता याच्यामध्ये ऑलरेडी शेंगदाणे आहेत, नाहीतर तुम्ही तळलेले मस्त क्रंची असे खरपूस शेंगदाणे देखील याच्यामध्ये घालू शकता, फुटाणे घालू शकता. आवडीनुसार जिन्नस वेगळे वेगळे घालून आपण ओले भेळ करू शकतो. तर आपला कांदा बारीक कापून झाला आहे आणि आता आपण भरपूर कोथिंबीर याच्यामध्ये घालूयात. तर देठाची साईड आहे ती मी बाजूला काढून ठेवली, जी आपण भाजी करताना वाटणामध्ये घालू शकतो. तर भरपूर कोथिंबीर आपल्याला घालायची आहे. कांदा टोमॅटो आपण घातलेत आणि थोडे मिक्स करून घेऊयात. आणि भेळ शक्यतो ज्यावेळेस आपण खाणार आहोत त्याच वेळेस त्याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालायचा. मस्त सॉफ्ट आणि क्रंची छान लागते. जर खूपच सॉफ्ट झाले तर थोडेफार भेळ तुम्ही त्याच्यामध्ये वाढवू शकता. आज आपण या आंबट गोड ओल्या भेळीमध्ये चिंचेचा कोळ घालणार आहोत. तुमच्याकडे काहीच नसेल तर तुम्ही टोमॅटो केचप देखील याच्याऐवजी घालू शकता. तर आपण चांगलं 2 चमचे मोठे पोहेगाचे चमचे भरून चिंचेचा कोळ घातलेला आहे आणि कोथिंबीर घालायची. एवढं साहित्य आपण घातलेलं आहे आणि छान अशी तिला आता मिक्स करायची. मस्त आपली झटपट ही ओली भेळ तयार होते. तर ज्याला झणका खायची आहे, तिखट खायची आहे त्यांच्यासाठी मी थोडीशी म्हणजे पूर्ण भेळेमध्ये नाही घालणार, पण वाटलं असं की थोडीशी तिखट हवी आहे तर त्याच्यासाठी मी एकदम कोवळ्या हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि त्या देखील मधून काप देऊन 2 बारीक एकदम बारीक त्याच्या फोडी करायच्या एकदम, आणि मस्त ते देखील भेळीवरती स्प्रिंकल करायची. आता जी हिरवी मिरची बारीक कापून घेतली त्याच्यावरती मी थोडंसं मीठ स्प्रिंकल केलेलं आहे. या गावावरून आणलेल्या भेळेला मुळातच चव आहे तिखट, मीठ व्यवस्थित आहे मसाला, त्याच्यामुळे भेळीमध्ये काही मी मीठ घालत नाही आणि कुठलाही बाकी मसाला मी घातलेला नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे लाल तिखट देखील घालू शकता, पण गरज पडत नाही. तर छान सर्व साहित्य आपण एकजीव करून घेतलं आहे. चमच्याने करू शकता किंवा मग मोठं भांडं असेल तर अशा पद्धतीने मिक्स करता येते झटपट. म्हणून मिक्सिंगसाठी मोठाच बाउल काय मोठी काहीच नसेल, मोठी कढई असेल त्याच्यात देखील आपण मिक्स करू शकतो. आणि तर चला आता सर्विंग करूयात. मस्त बनवलं की लगेचच खायचे, म्हणजे खूप सॉफ्ट देखील होत नाही ती, थोडी क्रंची थोडी सॉफ्ट अशी छान लागते. आवडीनुसार आपण त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो घातलेला आहे, भरपूर कोथिंबीर घातली, बाकी काहीही मसाले आपण एक्स्ट्राचे त्याच्यात घातलेले नाहीत. हा आहे मस्त अशी ही ओली भेळ तयार झाली, teatimesnacks आणि चहासोबत मस्त ही भेळ.
तर कशी वाटली आजची रेसिपी? साधी सोपी पण तोंडाला पाणी आणणारी टी टाईम snacks ओली भेळ आपली तयार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास goldenfoodrecipes and व्लॉगला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि goldenfoodrecipes and व्लॉग्सचा जी टॅगलाईन आहे, सकाळी सकाळी 40 मिनिट चालत राहा आणि goldenfoodrecipes व्लॉगचा आनंद आणि आस्वाद असाच घेत राहा. सकाळी चालणं सर्वांनाच फायदेशीर आहे. चालणं फुकट आहे. जिममध्ये जाल, योगा सेंटरमध्ये जाल तर पैसे भरायला लागतील. चालणं सर्वांनाच सोपं आहे, मग ते आजी आजोबा असू देत, तरुण पिढी असू देत. आणि सकाळी मस्त, आता तर हिवाळा चालू आहे, सकाळी सकाळी रस्त्यावरती स्कूल बस गाड्या यायच्या अगोदर, म्हणजेच सूर्य उठायच्या अगोदर 6:30 किंवा 6:45च्या अगोदर एक तास, आपले टॅगलाईनमध्ये तर आपण 40 मिनिट बोलतो, तर खूप आपल्या तब्येतीसाठी गरजेचं आहे वॉकिंग. सकाळचं कमीत कमी अर्धा तास तुम्ही नक्कीच चालू शकता. तर चला, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास please like, share, subscribe. Thank you very much.